अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघाच शुक्रवार, खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी, अखंड स्वरूपाने आपल्या घरामध्ये पैशांचा ओघ हा वाढता ठेवण्यासाठी, कर्जबाजारीपणा असेल किंवा दारिद्र्य आणि गरिबी असेल तर ही गरिबी दरिद्रता नष्ट करण्यासाठी शुक्रवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, शुक्रवारच्या दिवशी जर तुम्ही या ठिकाणी दीपदान केला किंवा दिव्यात जर ही एक वस्तू घातली, या दिशेला तुम्ही हा दिवा लावला किंवा जर दिव्याखाली तुम्ही ही वस्तू ठेवली तर नक्कीच तुमच्या घराकडे चहू बाजूने लक्ष्मी आकर्षित होईल. आजच्या दिवशी जर लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये आली तर ती अखंड स्वरूपाने स्थिर होईल. कर्जबाजारीपणासाठी, आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, संकट क्लेश कलह नष्ट होण्यासाठी आणि घरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी मी तुम्हाला वेगवेगळे उपाय सांगणार आहे. जशी तुमची अडचण असेल, जसं तुमचं प्रॉब्लेम असेल तर त्यानुसार तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. पहिला जो उपाय तुम्हाला मी सांगते तो लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरामधील आर्थिक प्रगती जी आहे ती झपाट्याने होण्यासाठी, घरामध्ये सदैव लक्ष्मीला खेचून आणण्यासाठी, पैसा नेहमी घरात खेळता ठेवण्यासाठी हा पहिला उपाय. यासाठी तुम्हाला कणकेचा दिवा लागणार आहे. घरामध्ये <clears throat> जी आपली कणिक असते किंवा तांदळाचं पीठ, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, एक चिमूटभर हळद घालायची आणि एक छान याचा दिवा बनवायचा. यानंतर काय करायचं तर हा जो दिवा आहे हा आपल्या देवघराच्या समोर श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्याच्या समोर ठेवायचा. लक्षात ठेवा, रेग्युलर जो संध्याकाळी दिवा लावतोय तो दिवा लावायचाच, पण त्याच्यासोबत हा जोडीने वेगळा दिवा लावायचा, कारण हा उपायाचा, हा सेवेचा दिवा असणार आहे. आता सगळ्यात पहिले एक नागवेलीचं किंवा ज्याला आपण विड्याचं खाऊचं पान म्हणतो हे पान घ्यायचं. त्या पानावरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं. हळदी कुंकू पाणी मिक्स करा आणि त्याचं एक छान स्वस्तिक काढा. हे पान लक्ष्मीच्या समोर किंवा श्रीयंत्राच्या समोर ठेवायचं. या पानावरती एक मुठभर लाल रंगामध्ये म्हणजे लाल कुंकवामध्ये मिक्स केलेले जे लाल तांदूळ असतात हे लाल तांदूळ एक मुठभर त्या पानावरती त्या स्वस्तिकावरती सोडायचे.
त्याच्या मध्यभागी हा कणकेचा जो दिवा आपण बनवलेला आहे हा दिवा ठेवायचा. या दिव्यामध्ये थोडंसं तिळीचं तेल किंवा तूप घाला, म्हणजे ज्यांच्याकडे आहे त्यांनी तूप घाला, कारण तूप हे लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. नसेल तर तिळीचं तेल घातलं तरीही चालेल किंवा कुठलंही पूजेचं तेल घाला. 2 वातींची पिळून एक वात करा. शक्यतो जी वात यामध्ये घालाल ती लाल असावी, लाल पिवळी किंवा नुसती कलाव्याची जी वात भेटते ती घातली तरीही चालेल. कापूस असेल तर त्याला लाल कुंकू लावा आणि ती वात लाल सॉरी ती वात जी आहे ती लाल करा तरीही चालेल. आता दिवा हा प्रज्वलित करायचा. यानंतर या दिव्यामध्ये 2 अख्ख्या लवंगा घालायच्या, एक दालचिनीचा तुकडा घालायचा, 2 अख्खे हिरवे वेलदोडे असतात हे हिरवे वेलदोडे घालायचे आणि त्याच्यासोबत जोडीने यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची वस्तू घालायची, ती म्हणजे चांदीचा तुकडा. चांदीची अंगठी आहे, चांदीचं कानातलं आहे, चांदीची बिंदी, चांदीची फुल्ली. बघा आता फुल्ली जरी बऱ्याच वेळा आपली चांदीमध्ये असते, एक छोटा डॉट असतो सिल्वर आणि त्याला चांदीची तार असते. फुल्ली पण टाकू शकतात, कुठलीही चांदीची वस्तू चालेल. छोटी चांदीची तार असेल तीही चालेल, चांदीचा चमचाही चालेल, जे काही चांदीचं असेल फेडवा वगैरे, तर तुम्हाला त्या दिव्यात एक चांदीचा खडा म्हणजे चांदीची वस्तू घालायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला श्रीसुक्तमाचं 7 वेळा पठण करायचं. श्रीसुक्त म्हणायचं, 7व्या वेळी फलश्रुती म्हणायची. पहिल्यांदा फक्त श्रीसुक्तम श्रीसुक्तम श्रीसुक्तम, जेव्हा 7वी वेळ असेल तेव्हा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे आणि हा दिवा रात्रभर शुक्रवारच्या रात्री प्रज्वलित ठेवायचा आहे. शनिवारच्या दिवशी दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर स्वच्छ स्नान वगैरे सगळं आवरायचं आहे. जो चांदीचा खडा त्यामध्ये घातलेला होता तो सगळ्यात पहिले त्या दिव्यातून काढून घ्यायचा आहे. ही चांदी देवघरात तिजोरी जिथे कुठे ठेवता तिथे ठेवून द्या. दिवा जो आहे त्यामध्ये घातलेल्या सगळ्या वस्तांसकट एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून द्या. जशी या दिव्यातून आज म्हणजे जेव्हा तुम्ही या दिव्यामध्ये चांदी घालाल, या चांदीमधून या धातूमधून जी प्रज्वलता तुमच्या घरात येईल, जो प्रकाश तुमच्या घरात येईल, लक्षात ठेवा तो प्रकाश तुमच्या घराचीच चांदी करेल, तुमच्या घरात चांदी आणेल. आपण म्हणतो ना बऱ्याच वेळा की म्हणजे एखाद्या दुकानात खूप गिऱ्हाईक असलं किंवा एखादा जस्ट नवीन व्यवसाय सुरू केला आहे आणि त्याचा व्यवसाय खूप छान असं इम्प्रूव्ह होतोय, तर आपण पटकन म्हणतो की खरंच त्याच्या आयुष्याची चांदी आहे, त्याच्या आयुष्यात चांदीच आहे. चांदी सोनं लक्ष्मी स्वरूप आपण म्हणतो, चांदी म्हणजे खूप असं भरभराट लक्ष्मीची प्राप्ती. जसं या चांदीच्या धातूतून तुमच्या घरात प्रकाश पडेल तसं तुमच्या घराची चांदी व्हायला सुरुवात होईल, घरात सकारात्मकता येईल, लक्ष्मी प्रसन्न होईल, घरामध्ये अखंड स्वरूपाने पैसा खेळता राहील. आता यानंतरचा दुसरा उपाय, दुसरा उपाय आहे दारिद्र्य, गरिबी, कर्ज, नकारात्मकता, इडापिडा, क्लेश, कलह हे सगळं दूर करण्यासाठी हा दुसरा उपाय.
या उपायासाठी तुम्ही कुठलाही दिवा घ्या, मातीचा घ्या किंवा कुठलाही दिवा घ्या. जो कुठला दिवा तुम्ही घेतलेला आहे या दिव्याच्या खाली तुम्हाला मीठ ठेवायचं आहे. एक छोटी प्लेट घ्यायची, एक मूठभर मीठ घालायचं, दिवा ठेवायचा. दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे राईचं तेल, ज्याला मोहरीचं तेल म्हणतो, काळ्या मोहरीचं किंवा राईचं तेल तुम्हाला याच्यामध्ये घालायचं आहे. दिव्यात छान एक वात घालायची आहे. दिवा देवघराच्याच समोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याची जी ज्योत आहे ती दक्षिण दिशेला करायची आहे. दिवा देवघराच्या समोर ठेवलात की दक्षिण दिशेला जाईल अशा पद्धतीने वात घाला. समजा दिव्यामध्ये मध्यभागी वात असेल चालेल, कारण ती ब्रह्मांडाकडे असते, पण एकमुखी दिवा लावला असेल तर त्याची वात दक्षिण दिशेला करायची. यानंतर तुम्हाला 7 काळी मिरी घ्यायची आहेत. 7ही काळ्या मिऱ्यांमध्ये आपली इच्छा, कर्ज, दुःख, क्लेश, नकारात्मकता सगळं व्यक्त करायचं आहे आणि या 7ही काळ्या मिऱ्या त्या दिव्यात अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर या दिव्यात एक चिमूटभर मोहरी घालायची आहे. या दिव्यामध्ये एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत आणि 7 मिठाचे खडे, खडेवालं जे मीठ असतं 7 मिठाचे खडे. आता हा दिवा रात्रभर शुक्रवारी तुम्हाला पेटता ठेवायचा आहे. शनिवारच्या दिवसापर्यंत, जेव्हा शनिवारी सकाळी स्नान वगैरे कराल त्यानंतर काय करायचं, दिव्यामध्ये घातलेल्या ज्या वस्तूत काळी मिरी असेल, मीठ असेल, सगळं काढायचं. 4-5 कापराचे तुकडे घ्यायचे आणि कापरासोबत या दिव्यात घातलेल्या सगळ्या वस्तू प्रज्वलित करायच्या. दिवा घासण्यासाठी घ्या किंवा मातीचा वगैरे असेल तर झाडाखाली टाकून द्या. दिव्याखाली घातलेलं जे मीठ आहे हे सगळं मीठ एका पातेल्यात किंवा एखाद्या बादलीमध्ये पाणी घ्या, त्यामध्ये हे मीठ मिक्स करा आणि हे मीठ मिक्स असणारं जे पाणी आहे ते घराच्या समोर एखाद्या झाडाला घालून द्या. याने तुमच्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, बाधा सगळं सगळं घराच्या बाहेर जाईल. जशा या वस्तू तुमच्या घरात प्रज्वलित होतील शनिवारच्या दिवशी, तसे तुमच्या घरातील बाधा बांध, तुमच्या घराची खुली होईल. कुणी नजर लावलेली असेल तर त्यातून तुमच्या घराची मुक्तता होईल. यानंतरचा तिसरा उपाय <clears throat> बघा, हा जो तिसरा उपाय आहे हा इच्छा प्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, सगळ्याच गोष्टींसाठी हा तिसरा उपाय तुम्ही करू शकता. या तिसऱ्या उपायासाठी देखील तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. कुठलाही दिवा घेतला तरीही चालेल. एक छानपैकी दिवा घ्यायचा आहे. दिवा पूर्ण जो आहे या दिव्याला गोल हळदी कुंकवाची 5-5 बोटं, हळदीचं बोट कुंकवाचं बोट, हळदीचं बोट कुंकवाचं बोट, हळदीचं बोट कुंकवाचं, अशी 5 बोटं हळदीची, 5 बोटं कुंकवाची गोलाकार लावून घ्यायची आहे. सगळ्यात पहिले काय करायचं तर देवघराच्या समोर एक आसन घालून बसायचं. त्यानंतर एक मातीचं भांडं घ्यायचं. मातीची मोठी पंती असेल ती घेतली तरी चालेल, मातीचं एखादं वगडा असेल, मातीचं एखादं पातेल असेल ते घेतलं तरीही चालेल. जे कुठलं मातीचं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये एक चिमूटभर तुम्हाला पांढरे तांदूळ घालायचे आहेत, एक चिमूटभर धने घालायचे आहेत, एक चिमूटभर कच्ची बडीसोप घालायची आहे, अर्धा झाकण कुंकू, अर्धा झाकण हळद घालायची आहे, 2 हिरवे वेलदोडे घालायचे आहेत, 1 रुपयाचा एक सिक्का घालायचा आहे आणि त्याच्यावरती हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे, पेटता ठेवायचा आहे. त्यानंतर काय करायचं तर या दिव्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एकच वस्तू घालायची. ही वस्तू म्हणजे तुम्हाला एका वाटीमध्ये केसर घ्यायचे आहेत. जे आपण खिरीमध्ये घालतो, शिऱ्यात घालतो, गोड पदार्थांमध्ये जे खातो आपण घेतो खायला केशर. हे केशर थोडंसं महाग भेटतं, पण उपायासाठी किंवा शास्त्रामध्ये हे केशर सर्वात सर्वोत्तम आहे. तर तुम्हाला एक 2-4 काड्या घेतल्या तरीही चालतील. ज्या काही काड्या घेतलेल्या आहेत त्या उजव्या हाताच्या या मध्यभागी, हा जो गोलाकार आपला आहे गुरुचा शुक्राचा जो कारक आहे, या मध्यभागी हे केशर असं छान असं ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर त्यामध्ये आपली इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, भगवान श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे, एक वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून हे जे केशर आहे ते त्या दिव्यामध्ये आपल्या इच्छा सांगून सोडून द्यायचे, अर्पण करायचं आहे. आणि हा दिवा तुम्हाला शुक्रवारची रात्र 12पर्यंत तरी पेटता ठेवायचा आहे. 12 नंतरही पेटता असेल तरी चालेल, पण 12पर्यंत पेटता ठेवा. त्यानंतर दुसऱ्या वगैरे दिवशी तुम्ही हा दिवा घासण्यासाठी पुसण्यासाठी घ्या. दिव्यामध्ये घातलेले जे केशर आहे ते तुटेल किंवा पूर्ण विरघळेल, संपेल, तर त्यामुळे त्याचं काही नाही. पण दिव्याच्या खाली त्या मातीच्या भांड्यात ज्या वस्तू आपण ठेवल्या होत्या, सिक्का, बडीसोप, धने, तांदूळ, हे सगळं लाल फडक्यामध्ये बांधा. जेव्हा कधी माता लक्ष्मीच्या मंदिरात जाण्याचा योग येईल तेव्हा हे आवर्जून लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जा आणि त्या मंदिरातील पहिल्या पायरीवरती किंवा तिथे एखादं झाड असेल तर त्या झाडाच्या जवळ ही पोटली सोडून या. <clears throat> बघा, हा एक उपाय तुमच्या आयुष्यात धन धान्य यांमध्ये बरकत आणेल, मनातील इच्छा पूर्ण करेल, संकट क्लेश कलह यांचा नाश करेल आणि सगळं मनासारखं घडेल. खूप साधे सोपे उपाय सांगितलेत, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.